Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
संस्थेच्या बदनामीबद्दल चौगुलेंवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार, पीपल्सचे अध्यक्ष डॉक्टर मोदी यांची पत्रकार परिषदेत माहिती. दी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या के एम हायस्कूलमध्ये अनुकंपा तत्वावर झालेली नेमणूक शासनाचे धोरण व नियमानुसार झाली आहे. मात्र सामाजिक कार्यकर्ते हेमंत चौगुले हे माहिती अधिकाराचा वापर करून संस्थेची व संचालकांची बदनामी करत आहेत. त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मनोहर मोदी यांनी पत्रकार बैठकीत दिली. संचालक डॉक्टर विजय पाटील व चंद्रशेखर गोब्बी उपस्थित होते. डॉक्टर मोदी म्हणाले, दी पीपल्स एज्युकेशन संस्था एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये स्थापन केली. जत शहरासह तालुक्यातील नावाजलेली संस्था आहे. संस्थेमार्फत K M High School and Junior College सुरू आहे. संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शक व शासनाची ध्येय धोरणे नियमानुसार चालतो. आजपर्यंत संस्थेत झालेली नोकर भरतीही शासनाची मार्गदर्शक तत्त्वे व नियमानुसार झाली आहे. असे असताना सामाजिक कार्यकर्ते चौगुले यांनी नोकर भरतीविषयी तक्रार केली आहे. संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी, संचालक डॉक्टर मनोहर मोदी, डॉक्टर विजय पाटील यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे. ते म्हणाले, प्रतीक कुंभार यांची अनुकंपाखाली भरती करण्याचा ठराव तत्कालीन अध्यक्ष धानाप्पा मुरगेप्पा पट्टणशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली व संचालक डॉक्टर अमोल सिद्धलिंगप्पा जेऊर, डॉक्टर अशोक शिवाप्पा मोगले यांच्या उपस्थितीत संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. शासन मान्यतेनुसार व नियमाप्रमाणे नेमणूक केली आहे.
अध्यक्ष, the people's education society Jat. The people's education society एक नावाजलेली संस्था असून सदर संस्था एकोणीसशे एकोणऐंशी साली डॉक्टर मनोहर मोदी यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली सुरू होऊन त्यांनी आत्तापर्यंत ही संस्था त्यांनीच चालवली आहेत. परंतु मध्यंतरी काळात ह्या संस्था बळकवण्यासाठी काही लोकांनी प्रयत्न करून आमच्या संस्था बळकवण्याचा प्रयत्न करू लागल्या आहेत. त्यात त्यांना यश येत नसल्याने त्यांनी काही खोटे नाटे उद्योग खोटे नाटे उद्योग सुरू करून त्यांनी आमच्या संस्थेचे बदनाम करू लागले आहेत. नुकतेच हेमंत चौगुले माहिती अधिकार कार्यकर्ता माहिती घेऊन प्रतीक महादेव कुंभार यांचे अनुकंपाखालील केलेली नेमणूक रद्द करण्याचे प्रयत्न केला, परंतु प्रतीक महादेव कुंभार यांचा नेमणूक आम्ही केलेच नाही आहेत. सदर नेमणूक धानप्पा पट्टणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील, अध्यक्षतेखालील संचालक मंडळ, मोगली डॉक्टर अमोल जेऊर इत्यादींनी केलेली नियुक्ती आहे आणि त्यामुळे त्या नियुक्तीस आमचा काहीही संबंध नाही आहे. आणि या खोटं माहिती पसरवून आमच्या संस्थेचे जे बदनाम करू लागले आहेत, याच्यावर आम्ही अब्रू नुकसानचा दावा दाखल करणार आहे व त्या खंडणी बहादुरांचा खंडणी वसुलीचं बिंग आम्ही बाहेर पाडणार आहे.